नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ पैशाच्या बाबतीत सातत्याने होणाऱ्या या तीन चुका टाळा धनाची आवक वाढेल आणि घरामध्ये सतत पैसा येत राहील लक्ष्मी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका करू नका जर या चुका होत असतील तर पैशाचे येणे थांबते आणि हळूहळू आपले आर्थिक नुकसान होऊ लागते नको त्या ठिकाणी पैसा खर्च केला जातो तर कोणत्या आहेत त्या चुका त्यातील चुका ज्या आपल्याकडून होत असतात आणि आपल्याला सातत्याने आर्थिक नुकसान झेलावे लागते तसेच पैसा आपल्याकडे टिकून राहावा आपल्या तिजोरीतील पैसा वाढावा यासाठी कोणता उपाय करावा हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा पैशाच्या बाबतीत होणाऱ्या या चुका टाळल्या तर नोटा वाढत जातील घरामध्ये पैशाची बरकत राहील वास्तुशास्त्रातील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटांमध्ये ठेवल्याने धनाच्या राशीत आणखीन जास्त वाढ होते जे आपल्या घरामध्ये धन आहे वैभव आहे पैशामध्ये प्रचंड वाढ करतो असा उपाय आज आपण पाहणार आहोत खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मीप्रधान आहेत ज्या लक्ष्मीला स्वतःकडे खेचून घेतात या वस्तूंचा वापर जर योग्य केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने टिकून राहते तिच्यात कमतरता कधीच येत नाही आज या वस्तूंबद्दल देखील आपण माहिती घेणार आहोत ती, ती वस्तू प्रामुख्याने लक्ष्मीप्रधान आहे तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो तुम्ही नोकरी करत असाल तुमचा उद्योगधंदा असेल व्यवसाय असेल अगदी कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर मंडळी त्या क्षेत्रातून पैशाचे धनाची प्राप्ती होऊ लागते या वस्तूचा वापर नक्की करावा खरं तर बहुतांश श्रीमंतांच्या घरात या वस्तूचा सर्रास वापर केला जातो म्हणूनच कदाचित की काय त्या श्रीमंतांच्या घरात पैसा कधीही हटत नाही कितीही मोठे संकट येऊनही त्यांचा उद्योगधंदा कधीही तोट्यात जात नाही पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी घेतात माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा तुमच्या घरात लक्ष्मी माता धनाचा वर्षाव करेल हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही विनाकारण जे खर्च होतात त्याच्यापासून हा आपला उपाय बचाव करतो आणि पैशांमध्ये वाढसुद्धा करतो अगदी याच प्रकारे अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत जर आपण या नियमांचे पालन करू लागलात तर काही दिवसात आपल्याला दिसेल की आपल्या पैशामध्ये वृद्धी होत आहे पैशामध्ये वाढ होत आहे तर मंडळी आपल्या शरीराच्या दोन्ही बाजू असतात उजवी बाजू आणि डावी बाजू आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्ही बाजू ऐशाचे व्यवहार आपण करत असतो देवाणघेवाण करतो हिंदू धर्मशास्त्रात आपण शिवपार्वती पहा शिवपार्वती यांच्यात शंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे उजवी बाजू ही मजबूत मानली जाते कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते या उलट जी डावी बाजू असते ती माता पार्वतीची आहे माता पार्वती आपल्या सर्व जीवांमध्ये शक्ती स्वरूपात आहे ही बाजू सर्जनशील म्हणजे नवनिर्मितीची बाजू मांडली जाते या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते त्याच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते अगदी याच नियमांचा वापर तंत्र मंत्र शास्त्राने केलेला दिसून येतो आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल तेव्हा तुम्ही नोट दुमडायला विसरू नका त्या नोटेची घडी करायची आहे ते नेहमी आपण उजव्या हाताने द्या शास्त्रास म्हणते की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टींवर खर्च होत नाही किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाही तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करता गुंतवणूक करता मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्यामध्ये घट होत असेल तर अशावेळी लक्षात ठेवा पैसे नेहमी देताना ते उजव्या हाताने द्या आणखी एक गोष्ट पैसे मोजताना पैशाला थुंकी लावू नये यामुळे लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्याकडून काढता पाय घेते नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या सरळ सरळ नोटा देऊ नका लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात आणि त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो घरामध्ये पैसे इकडे तिकडे ठेवू नका बऱ्याच जणांना सवय असते की फ्रीजवर कपाटावर खिडकीमध्ये अशा ठिकाणी पैसे ठेवत असतात किंवा कॉईन ठेवत असतात तर हे अत्यंत चुकीचे आहे पैसा नेहमी पाकिटात पर्समध्ये आणि तिजोरीमध्ये पैशाच्या जागेवरच तो ठेवला पाहिजे आपल्याकडे सतत पैसा खेचून येण्यासाठी काही उपाय एक ज्या चलनी नोटा आहेत अगदी पाच रुपये दहा रुपये वीस रुपये पन्नास रुपये जितक्या काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहे त्या नोटांचा एक गठ्ठा बनवा अगदी छोटासा पाच दहा वीस पन्नास शंभर दोनशे पाचशे अशा नोटांचा एक गठ्ठा बनवा प्रत्येक नोटेवरती मगजबियांची पावडर टाका ही पावडर त्या नोटांवरती थोडे थोडे चिमुडभर टाका त्यानंतर घडी बंद बांधून घ्या नोटा आपल्या पॉकेटमध्ये ठेवा त्या कधीच खर्च करू नका मगजबीचा स्पर्श झालेल्या नोटा जोपर्यंत तुमच्या पॉकेटमध्ये आहेत तोपर्यंत तुमच्या पाकिटमध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल नोटांची संख्या वाढत जातील अत्यंत साधा सोपा उपाय आहे आपल्या स्वतःसाठी सुद्धा स्वतः लक्ष्मी प्रधान बनण्यासाठी शुक्र मजबूत बनण्यासाठी हा एक छोटासा उपाय तुम्ही करू शकता आपल्या खाण्यापिण्याच्या मगजबी आपण ठेवत असतो त्यामुळे तुम्ही जर त्याचा वापर पॉकेटमध्ये करू लागला तर तुम्हाला घरामध्ये पैसा सांभाळणे कठीण होईल तर तुमच्याकडे अचानक भरपूर पैसे यायला सुरुवात होईल नंतर जी घरातील कमावती व्यक्ती असेल स्त्री असेल किंवा पुरुष असेल जे व्यक्ती घरात पैसा कमवून आणते जी लक्ष्मीला घरात आणते त्या व्यक्तीच्या आहारामध्ये खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल क जरूर करा तर तुमचा शुक्र मजबूत होईल भाग्य मजबूत बनेल आणि चमकेल प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते आपली बुद्धी अशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारचा निर्णयाचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो महिलांनो हे मगजबी सातत्याने आपल्या किचन मधून संपून देऊ नका सातत्याने आपल्या किचन मध्ये असायलाच हवी जितका जास्त काळ तुमच्या किचन मध्ये मगजबी असेल माता अन्नपूर्णेची कृपा तर बरसेल मात्र माता लक्ष्मी सुद्धा तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल आपण पाहिलं असेल की अनेक प्रकारची मिठाई असते त्याला मिठाईला मगजबिया लावलेल्या असतात मगजबी लाडू मध्ये सुद्धा घालतात एक गोष्ट लक्षात ठेवा जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल नकारात्मक ऊर्जा असेल तरच मगजबियांचा प्रभाव फार कमी होऊन जातो म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रयत्न करा तसेच या मगजबी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या बर्नीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्या घरावर राहील आणि आपल्या घरावर माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल आता आपण पाहूया पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावेत जेणेकरून आपल्याकडे येतच राहील पैसे घेताना ते नेहमी या हाताने घ्या जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही उलट पैशांमध्ये सातत्याने वाढ होईल प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे आपल्याकडे भरपूर पैसा असावा लक्ष्मीची कृपा बरसावी घरात आपल्या कुटुंबाचे भरभराट व्हावी त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या काही नियमांचे पालन करत आहोत का काहीजण जे नियम आहेत ते नियम पाळत नाहीत आणि आपल्या धनामध्ये म्हणजे पैशामध्ये सातत्याने वाढ करण्यासाठी या नियमांचे पालन केले पाहिजे त्यातील पहिला उपाय सकाळी जो आपण पहिला व्यवहार करायला तो व्यवहार एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेताना एक रुपयाचा कॉईन असेल दोन रुपयाचा कॉईन असेल पाच रुपयाचा कॉईन असेल कोणताही प्रकारचा कॉईन आपल्या व्यवहारामध्ये कधीच खर्च करू नका ज्यावेळी आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च करतो त्यावेळी आपल्या पैशामध्ये घट नक्की होते म्हणजे पैसा समाप्त होऊ लागतो ज्यांच्या या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः अनुभवून बघा दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एकदा तरी कोणता ना कोणता कॉईन दिवसभर ठेवा हा कॉईन संपूर्ण दिवसभर खर्च करू नका तो दिवसभर आपल्या खिशात राहील तो खर्च होणार नाही याची काळजी घ्या आपण असा उपाय पाहणार आहोत की नोटांमध्ये जे एक वस्तू ठेवल्याने पैशामध्ये वाढ होत जाते काही हजार रुपयात मिळणारे चांदीची डबी अगदी छोटीशी चांदीची डबी नक्कीच खरेदी करा या चांदीच्या डबीमध्ये सर्वांना प्रश्न पडेल चांदीचीच का चांदी सोडून चालणार नाही का चांदी हा शुक्र धातू प्रधान आहे शुक्र मजबूत करण्यासाठी चांदीची डबी आवश्यक आहे म्हणून चांदीची छोटीशी डबी घ्या त्याच्यामध्ये फक्त पाच बिया ठेवा कोणत्याही किराणा मालाच्या दुकानातून मगजबिया सहज मिळून जातात मगज बिया आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत करतात पाच किंवा सात बी आपल्या चांदीच्या चा डब्यामध्ये ठेवायची आहे त्यावर थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहे त्यानंतर धूप लावून ओवाळून ही चांदीची डबी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे ही डबी अगदी मनोभावे ठेवा ठेवण्यापूर्वी एखादा लाल कपडा किंवा हिरव्या रंगाचा कपडा अवश्य अंथरून ठेवा सातत्याने पैसा वाढत जातो तिजोरी कधीच खाली होत नाही रिकामी होत नाही अनुभव घेऊन पहा आता अनेक जण म्हणतील की चांदीची डबी खरेदी करणे आम्हाला शक्य होत नाही मित्रांनो अशा वेळी आपण एक वीस रुपयाची नोट घ्या जी लाल रंगाची असते म्हणून लाल रंगाची वीस रुपयाची नोट घेतल्यानंतर त्या नोटेमध्ये पाच ते सात बिया ठेवा नंतर ती नोट गुंडाळून त्या नोटेला लाल रंगाच्या धाग्याने बांधून ठेवा तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ती नोट ठेवा मगजबी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसा खेचत राहील तुमची ती जोरी तुमचे पॉकेट कधीच रिकामं राहणार नाही ही, ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ